नमस्कार, राजरत्न दर्शन न्यूजमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण चालू घडामोडींवरील व्हिडिओ पाहणार आहोत. या व्हिडिओबद्दल असणारे तुमचे मत कमेंटमध्ये कळवा. चला तर मग व्हिडिओला आणि आजच्या विषयाला सुरुवात करूया.
संपूर्ण भारतामध्ये अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीवरती जे काही अन्याय अत्याचार होतात, या अन्याय अत्याचाराला प्रतिबंध घालता यावा म्हणून 1989ला ॲट्रॉसिटी ॲक्ट आणला गेला आणि या ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत दलितावरती किंवा अनुसूचित जाती जमातीवरती जो काही अन्याय अत्याचार होतो त्याला प्रतिबंध घातला जाईल असं म्हटलं गेलं. आणि म्हणून या ॲट्रॉसिटी ॲक्टची कायदेशीर प्रक्रिया ही एक वेगळी प्रक्रिया ठेवण्यात आली. ज्या पद्धतीची प्रक्रिया इतर गुन्ह्यामध्ये होते त्या पद्धतीची प्रक्रिया या ॲक्टमध्ये नसते. बरेचसे बदल या प्रक्रियेमध्ये करण्यात आलेले आहेत. विशेष म्हणजे जे काही ॲट्रॉसिटीचे गुन्हे आपल्या राज्यामध्ये घडतात त्याच्यावरती थेट मुख्यमंत्र्याचंच लक्ष असलं पाहिजे असं या कायद्यात म्हटलेलं आहे. अर्थात 2016मध्ये जो काही नियम तयार करण्यात आलेला होता त्या नियमामध्ये असं म्हटलेलं होतं की मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली एक उच्चाधिकार समिती असेल आणि ही समिती दर 6 महिन्याला आपल्या राज्यामध्ये किती ॲट्रॉसिटीचे गुन्हे घडलेले आहेत, ते कशा प्रकारचे आहेत आणि त्याच्यामध्ये नेमकी काय कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे आणि त्या केसेसचं नेमकं स्टेटस काय आहे हे मुख्यमंत्र्यांनी बघायचं असतं. आणि म्हणून याच्यासाठी एक उच्चाधिकार समिती मुख्यमंत्र्याच्या अध्यक्षतेखाली काम करेल आणि या समितीची बैठक प्रत्येक 6 महिन्याला होईल आणि 6 महिन्यामध्ये आपल्या राज्यामध्ये जेवढे काही गुन्हे घडलेले आहेत त्या सगळ्या गुन्ह्यांचं स्टेटस मुख्यमंत्री बघतील. गुन्ह्यांचा तपास कशा पद्धतीनं सुरू आहे, त्या तपासामध्ये गती येण्यासाठी काय केलं पाहिजे किंवा कुठले गुन्हे घडलेले आहेत आणि त्याचं नेमकं स्टेटस काय आहे, तपासामध्ये कुठे अडथळे येत आहेत का, या सगळ्या गोष्टी तपासण्याचं काम ही उच्चाधिकार समिती करेल आणि या उच्चाधिकार समितीचे जे अध्यक्ष असतील ते मुख्यमंत्री असतील असं म्हटलेलं आहे. आता 2016मध्ये या कायद्याअंतर्गत जी तरतूद करण्यात आलेली होती त्याच्यामध्ये असं म्हटलेलं होतं की मुख्यमंत्र्यांनी हे सगळं करायचं आहे आणि दर 6 महिन्याला याची बैठक घ्यायची आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये 2018 नंतर अशा प्रकारची एकही बैठक महाराष्ट्रामध्ये झालेली नाही आणि त्याच्यामुळं महाराष्ट्रातल्या कोणत्याही मुख्यमंत्र्यांनी याचा आढावा घेतलेला नाही. ते माजी मुख्यमंत्री असतील किंवा आजी मुख्यमंत्री असतील, यातल्या कुठल्याही मुख्यमंत्र्यांनी 2018 नंतर म्हणजे जवळपास 3 मुख्यमंत्री आपण बघतोय, आता तिसरे मुख्यमंत्री आत्ता आलेले आहेत. तर 2018मध्ये जे मुख्यमंत्री होते देवेंद्र फडणवीस असतील, त्याच्यानंतर एकनाथ शिंदे असतील किंवा उद्धव ठाकरे असतील, या कुठल्याही मुख्यमंत्र्यांनी अशा प्रकारच्या बैठका घेतलेल्या नाहीत. 2018मध्ये याची एक शेवटची बैठक झालेली होती आणि त्याच्यानंतर याची कुठलीही बैठक 2024 पर्यंत झालेली नाही. हालाकी 2018 ते 2024 या दरम्यान जवळपास 10 बैठका होणं अपेक्षित होतं. अर्थातच हे जे काही 5-6 वर्ष होते या 6 वर्षामध्ये अशा प्रकारची कोणतीही बैठक न घेताच ॲट्रॉसिटी ॲक्टचं इम्प्लिमेंटेशन चालू आहे असं म्हणायला देखील हरकत नाही आहे. महाराष्ट्रामध्ये दरवर्षी जवळपास 2,500च्या आसपास गुन्हे हे ॲट्रॉसिटी अंतर्गत घडत असतात आणि जर पूर्ण देशभरामध्ये जर तुम्ही बघितलं तर जवळपास 55,000पेक्षा जास्त गुन्हे ॲट्रॉसिटी ॲक्टच्या अंतर्गत नोंदवले जातात. 2022चा NCRBचा जर आकडा आपण बघितला तर याच्यामध्ये 2,376 गुन्हे महाराष्ट्रामध्ये घडलेले आहेत ॲट्रॉसिटीचे आणि याचा आढावा या 2022च्या दोन बैठकामध्ये देखील घेणं गरजेचं होतं, परंतु 2022च्या दोन्ही बैठका झालेल्या नाहीत. 2018 पासून जेवढे काही गुन्हे घडलेले आहेत यातल्या कुठल्याही गुन्ह्यांची साधी चौकशी देखील उच्चाधिकार समितीने केलेली नाही. ही सगळी जी बाब आहे ही सगळी बाब संविधान फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी जे काही माहितीचा अधिकार मुख्यमंत्री कार्यालयाकडे पाठवलेला होता त्या माहितीच्या अधिकारांतर्गत उघड झालेली आहे. संविधान फाउंडेशनने विचारलेल्या माहितीच्या अधिकारामध्ये मुख्यमंत्री कार्यालयाकडून असं सांगण्यात आलेलं आहे की 2018 नंतर अशा प्रकारची कोणतीही बैठक महाराष्ट्रामध्ये झालेली नाही. त्याच्यामुळे 2018 ते 2024 या कालखंडामध्ये घेण्यात आलेल्या बैठकीचा कोणताही तपशील सध्या शासनाकडे नाही आहे. आणि म्हणून संविधान फाउंडेशनचे अध्यक्ष जे आहेत EZ Khobragade, हे कोण आहे ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ते एक IAS officer होते. त्यांचं काम खूप चांगलं आहे संविधानाच्या बाबतीमध्ये आणि त्यांनी याच अनुषंगाने माजी मुख्यमंत्र्यांना आणि आजी मुख्यमंत्र्यांना या सगळ्यांनाच आता नोटीस पाठवलेली आहे. ॲडव्होकेट सुरेश माने हे जे काही संविधानाचे अभ्यासक आहेत किंवा वकील आहेत, तज्ज्ञ वकील आहेत, यांच्यामार्फत ही नोटीस माजी मुख्यमंत्री आणि आजी मुख्यमंत्री या सगळ्यांनाच पाठवण्यात आलेली आहे. या नोटीसमध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत ज्या काही तरतुदी करण्यात आलेल्या आहेत त्याच्यामध्ये 2016मध्ये जी काही तरतूद केलेली आहे ती उच्चाधिकार समितीच्या बैठका दर 6 महिन्याला होणं अपेक्षित असतं, परंतु अशा प्रकारची कोणतीही बैठक या 2018 ते 2024 या कालखंडामध्ये घेतल्याची नोंद नाही आहे. त्याच्यामुळं ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत चालणारं कामकाज हे कशा पद्धतीने चालू आहे हे शासनाला माहिती नाही आहे आणि त्याच्यामुळं हे एक प्रकारचं ॲट्रॉसिटी ॲक्टचं उल्लंघन आहे असं या संविधान फाउंडेशनचे जे अध्यक्ष आहेत EZ Khobragade आणि त्यांचे जे वकील आहेत डॉक्टर ॲडव्होकेट सुरेश माने यांचं म्हणणं आहे की असं वर्तन करणं एखाद्या राज्य सरकारनं हे देखील ॲट्रॉसिटी ॲक्टचं उल्लंघन आहे आणि त्याच्यामुळं ॲट्रॉसिटी ॲक्टचं उल्लंघन जर सरकारकडूनच होत असेल तर मग न्याय कोणाकडे मागायचा हा प्रश्न आहे. आणि म्हणून ॲडव्होकेट सुरेश माने आणि EZ Khobragade यांनी थेट माजी मुख्यमंत्र्यांना आणि आजी मुख्यमंत्र्यांना दोघांनाही थेट नोटीस पाठवलेली आहे आणि त्यांचं म्हणणं मांडायला त्यांनी सांगितलेलं आहे. खरं तर ॲट्रॉसिटी हा एक अतिशय सिरियस विषय आहे आणि या सिरियस विषयावरती मुख्यमंत्र्यांनी आणि एकूणच राज्य सरकारने खूप चांगल्या पद्धतीनं आणि सिरियसली काम करणं गरजेचं आहे, परंतु तसं काम मात्र होत नाही. आणि म्हणून संविधान फाउंडेशनचं म्हणणं असं आहे की असं ॲट्रॉसिटी ॲक्टला दुर्लक्षित करणं हे देखील ॲट्रॉसिटी ॲक्टचं उल्लंघन आहे. त्याच्यामुळे तशा प्रकारची नोटीस आम्ही माजी मुख्यमंत्री आणि आजी मुख्यमंत्री यांना पाठवलेली आहे. आपण जर NCRBचे दरवर्षीचे आकडे बघितले तर हे आकडे हजारोच्या घरामध्ये असतात, म्हणजे 2000च्या खाली हा आकडा कधीच येत नाही आहे महाराष्ट्रातला आणि 50,000च्या खाली देशभरामधला आकडा ॲट्रॉसिटीचा कधीच येत नाही. त्याच्यामुळं हा एक मोठा सिरियस विषय आहे.
आणि दिवसेंदिवस या केसेसमध्ये वाढ होताना देखील आपल्याला पाहायला मिळते आणि म्हणून या ॲक्टवरती सिरियसली काम करणं तेवढंच गरजेचं आहे, कारण हा एक मानवाधिकाराचा देखील विषय आहे आणि म्हणून ह्युमन राईट्सच्या बाबतीमध्ये सरकारनं सजग असणं देखील गरजेचं आहे. आणि म्हणून ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत अशा प्रकारच्या तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. परंतु सरकारच्या या राजकीय प्रक्रियेमध्ये किंवा हे जे काही राजकीय गोंधळ सुरू आहेत या गोंधळामध्ये मात्र ही सगळी प्रक्रिया कायदेशीर कुठेतरी बाजूला राहते आहे का असा प्रश्न विचारला जातो आहे. आणि म्हणून अशा सिरियस विषयाकडे देखील सरकारचं लक्ष नाही असं देखील म्हटलं जात आहे. आपल्याला नेमकं या एकूणच प्रक्रियेबद्दल आणि इझेड खोब्रागडे आणि ॲडव्होकेट सुरेश माने यांनी सरकारला पाठवलेल्या नोटीसबद्दल आपल्याला काय वाटतं, सरकारचं खरोखर दुर्लक्ष होत आहे का, हे आम्हाला सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.